श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने आपल्या कार्यकाळाची अकरा वर्ष नुकतीच पूर्ण केली. या अकरा वर्षांमध्ये भारत सरकारनं देशाच्या सर्वांगीण क्षेत्राच्या विकासाकरता प्रयत्न केले आहेत. सागरी क्षेत्राशी संबंधित विविध उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी देखील केंद्र सरकारनं अनेक महत्त्वपूर्ण पावलं उचलली आहेत. केंद्र सरकारनं गेल्या अकरा वर्षांमध्ये केलेल्या या कार्याचा तज्ज्ञ व्यक्तींनी घेतलेला आढावा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, आज जागतिक महासागर दिन. संयुक्त राष्ट्रांनी घेतलेल्या पुढाकारातून वर्ष दोन हजार आठ पासून आठ जून हा दिवस जगभरात महासागर दिन म्हणून पाळायला सुरुवात झाली. भारताला हजारो वर्षांपूर्वीपासूनच समृद्ध सागरी वारसा लाभला आहे. याच सागराच्या माध्यमातून पूर्वीपासून सुरू असलेला व्यापार आजही सुरू आहे. समुद्रमार्गानं होणारा व्यापार हा भारतीय व्यापार आणि अर्थव्यवस्थेचा कणा आहे, हे ओळखूनच केंद्र सरकारनं गेल्या दशकात सागरी क्षेत्र आणि त्याच्याशी संबंधित उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक योजना सुरू केल्या आणि नील अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन देऊन देशाची अर्थव्यवस्था अधिक बळकट केली. याविषयी रत्नागिरी मत्स्य महाविद्यालयाचे मत्स्य अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर केतन चौधरी यांनी आकाशवाणीला अधिक माहिती दिली.
आपल्या देशाला अकरा हजार नव्याण्णव किलोमीटर लांबीची विस्तीर्ण अशी किनारपट्टी लाभलेली आहे. आता या किनारपट्टीला लागून असलेला दोनशे नॉटिकल मैल म्हणजे सागरी मैलचा जो प्रदेश आहे हा आपल्या भारताचा आहे. हे क्षेत्रफळ आपण जर का काढलं तर सुमारे दोन पूर्णांक सत्तावीस दशलक्ष चौरस किलोमीटर असं विस्तीर्ण असं सागरी क्षेत्र आपल्या भारताला लाभलेलं आहे आणि या सागरी क्षेत्राचा आर्थिक विकासाकरता आपल्याला उपयोग करून घेता येतो. तर ही जी नील अर्थव्यवस्था आहे ती महासागराशी संबंधित अर्थव्यवस्था असते आणि अशी जी अर्थव्यवस्था आहे ही आर्थिक वाढ, पर्यावरणीय शाश्वतता आणि सामाजिक एकात्मता आणि सागरी परिसंस्थेचं संरक्षण करण्यावर आधारित असते. आता जगाची दोन पूर्णांक पाच ट्रिलियन डॉलर्सची नील अर्थव्यवस्था आहे आणि या जगाच्या जी डी पीच्या पाच टक्के जवळजवळ अशी ही अर्थव्यवस्था आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये नील अर्थव्यवस्थेचा हिस्सा सुमारे चार टक्के आहे. यात जहाज उद्योग आणि मासेमारी व्यवसायाचा मोठा वाटा आहे. आपण सागरी वाहतुकीवर निर्भर आहोत आणि सुमारे पंच्याण्णव टक्के आपली मालाची जी वाहतूक आहे ही सागरी मार्गाने होत असते. म्हणून हा जो महासागर आहे हा महासागर हिंदवी महासागर अतिशय महत्त्वाचं स्तोत्र हे आपल्या विकासाकरता उपलब्ध आहे. आणि आपण गेल्या अकरा वर्षामध्ये जर का बघितलं तर या आर्थिक वाढीमध्ये नील अर्थव्यवस्थेचा सहभाग जो आहे तो वाढवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करण्यात आलेला आहे असं आपल्याला दिसून येतो. आता मत्स्य व्यवसायाच्या बाबतीत जर का म्हणायचं झालं तर मत्स्य व्यवसाय हा अदोहन टाईप प्रकारचा समुद्राचा वापर आहे. याच्यामध्ये देशाचं आपलं सागरी मत्स्य उत्पादन जे आहे ते दोन हजार तेरा आणि चौदा या वर्षामध्ये तीन पूर्णांक चार दशलक्ष टन होतं, ते वाढवून चार पूर्णांक चार दशलक्ष टन झालं. म्हणजे सुमारे एक लाख टनाची भरीव वाढ आपल्याला सागरी मत्स्य उत्पादनामध्ये दिसून येतं. आता सागरी पदार्थांची निर्यात जी आहे ती सुद्धा खूप महत्त्वाची आहे. या सागरी पदार्थांची निर्यात जवळजवळ नऊ पूर्णांक त्र्याऐंशी हजार टन एवढी दोन हजार तेरा आणि चौदामध्ये होती. त्यामध्ये जवळजवळ दुप्पटीने वाढ होऊन सतरा लाख पंचवीस हजार टन एवढी आपली निर्यात झाली. आता या निर्यातीतून दोन हजार तेरा चौदा साली आपल्याला तीस हजार दोनशे तेरा कोटी रुपयाचं परकीय चलन मिळत असं, पण आता त्यामध्ये जवळजवळ दुपटीपेक्षाही जास्त वाढ होऊन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये आपल्याला चौसष्ट हजार कोटी रुपयाचं परकीय चलन जे आहे ते आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आणि दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस म्हणजे तीन वर्षांनंतर आपलं उद्दिष्ट जे आहे ते जवळजवळ एक लाख कोटी रुपयाचं परकीय चलन मत्स्य व्यवसायातून मिळवायचं असं आपलं उद्दिष्ट आहे. आता मत्स्य पदार्थांच्या निर्यातीतून असं हे आपल्याला परकीय चलन मिळू शकतं याबद्दल आपल्याला पूर्ण विश्वास आहे. गेल्या पाच वर्षातील आपण जर का मत्स्योत्पादन वाढीचा दर जर का बघितला तर तो जवळजवळ आपल्याला दहा पूर्णांक सत्तावीस टक्के आहे असं आपल्याला दिसून येतं. तर याचाच अर्थ आपल्याला असं काढता येतो की गेल्या अकरा वर्षामध्ये मत्स्य व्यवसायाच्या वाढीकरता, सागरी मत्स्य उत्पादनाच्या वाढीकरता भरीव प्रयत्न आपल्याला झालेले दिसून येतात. आणि हे जे प्रयत्न आहेत हे मुख्यतः प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना या योजनेच्या मार्फत झालेले आहेत असं आपल्याला दिसून येतं. त्यापूर्वी दोन हजार सोळा आणि सतरा सालापासून आपण नीलक्रांती योजना म्हणून एक योजना आपण अंमलामध्ये आणली. या योजनेच्या मार्फत विकासाला सुरुवात झाली. दोन हजार एकोणावीस वीस या वर्षापासून आपण प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना लागू केली आणि ती जवळजवळ आपण दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षापर्यंत ही योजना राबवलेली आहे. तर या योजनेच्या राबवण्यामुळे आपल्याला असं दिसून येतं की मत्स्य उत्पादनामध्ये आणि मत्स्य व्यवसायामध्ये भरीव वाढ आपल्याला दिसून येते. यामध्ये परकीय चलन प्राप्त करण्यामध्ये सुद्धा आपल्याला भर भरती भली मोठी वाढ आपल्याला दिसून येते. एक साधं उदाहरण जर का घ्यायचं झालं तर सन दोन हजार तेरा चौदा या वर्षामध्ये समुद्र शेवाळ याबद्दल, म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये सी वीड्स असं म्हणतात, या समुद्र शेवाळाच्या वाढीकरता कुठल्याही प्रकारचे प्रयत्न आपल्याला झालेले आहेत असं दिसून येत नव्हतं. पण गेल्या दहा अकरा वर्षामध्ये हे जे समुद्र शेवाळाची शेती आहे या शेतीकरता खूप मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न करण्यात आले. सन दोन हजार चौदा पंधरा साली या समुद्र शेवाळाचं आपलं उत्पादन फक्त पाच हजार दोनशे टन होतं. त्यामध्ये जवळजवळ चौदा पट वाढ झाली आणि गेल्या वर्षी आपलं समुद्र शेवाळाचं जे उत्पादन आहे ते जवळजवळ बहात्तर हजार दोनशे पंच्याऐंशी टन एवढं वाढलेलं आहे. दोन हजार तीसपर्यंत आपलं जे उद्दिष्ट आहे ते एक पूर्णांक बारा दशलक्ष टन पर्यंत आपल्याला हे समुद्र शेवाळांचं उत्पादन आपल्याला वाढवत आहे. तशी आपली क्षमता जी आहे, भारताची क्षमता जी आहे ती नऊ पूर्णांक सात दशलक्ष टन एवढी मोठी आहे आणि या प्रमाणात जर का आपण उत्पादन घेऊ शकलो तर मग या नील अर्थव्यवस्थेला खूप मोठी चालना या मत्स्य उत्पादन आणि समुद्र शेवाळाच्या उत्पादन मधून आपल्याला होऊ शकते. आता हे जे महासागर आहेत त्या महासागराचा आपल्याला आर्थिक वाढीकरता खूप मोठा फायदा करता येऊ शकतो. आता साधा आपण जर का बघितलं की सागरी जैव तंत्रज्ञानाचा एकूण जैव तंत्रज्ञानाची जी बाजारपेठ आहे त्याच्यामध्ये आठ टक्के हिस्सा आहे. पर्यावरणपूरक असं जे जैव तंत्रज्ञान आहे त्याचा एक टक्के हिस्सा आहे. सागरी बायोप्लास्टिक म्हणजे सागरातून मिळणारे जे विविध पदार्थ आहेत त्यापासून आपण जे बायोप्लास्टिक तयार करता येतं, तर गेल्या दहा वर्षामध्ये या विषयावरती खूप मोठ्या प्रमाणावरती संशोधन आणि विकासावरती भर देण्यात आलेला आहे असं आपल्याला दिसून येतं. तर मत्स्य संवर्धनाचा जगातील प्रथिन बाजारपेठ, त्याला आपण प्रोटीन मार्केट म्हणतो, त्या प्रोटीन मार्केटमध्ये बारा टक्के हिस्सा हा मत्स्य संवर्धनाचा आहे आणि जवळजवळ दोन हजार पन्नास पर्यंत तो पन्नास टक्क्यापर्यंत हा हिस्सा वाढेल. गेल्या अकरा वर्षात मत्स्य संवर्धनाला मोठ्या प्रमाणावर चालना देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे मत्स्य संवर्धनातून होणाऱ्या मत्स्य उत्पादनामध्ये भरीव वाढ आपल्याला होईल असं आपल्याला दिसतं.
श्रोते हो, केंद्र सरकारनं गेल्या अकरा वर्षांमध्ये सागरी व्यवसाय वृद्धीसाठी राबवलेल्या विविध योजनांचा मत्स्यशेती उद्योग आणि मच्छीमारांचा विकास साधायला मोठा लाभ झाला आहे. याविषयी रत्नागिरी जिल्ह्यातल्या वरवडे इथल्या चंडिका देवी मत्स्य उत्पादक सहकारी संस्थेच्या अध्यक्ष अस्मिता विलास पटेकर यांनी आकाशवाणीशी बोलताना आपलं मनोगत व्यक्त केलं. त्या म्हणाल्या,
आम्ही केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत राष्ट्रीय सरकारी विकास निगम यांच्यामार्फत आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्या मत्स्य महाविद्यालय शिरगाव रत्नागिरी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री चंडिकादेवी मत्स्य शेतकरी उत्पादक सहकारी संस्था मर्यादित वरवडे, तालुका जिल्हा रत्नागिरी ही मत्स्य शेतकरी उत्पादक सहकारी संस्था एपीपीओ स्थापन केली. या संस्थेत सदस्या शंभर सभासद संख्या असून त्यातील बहुतांश सभासद पारंपरिक मच्छीमार समाजातील महिला आहेत. या मत्स्य शेतकरी उत्पादक सहकारी संस्थेत केंद्र शासनाने आर्थिक लाभ मिळवून दिला आहे. त्यातूनच आमच्या महिला सदस्यांनी पारंपरिक मासे विक्री व्यवसाय आधुनिक स्वरूप प्राप्त करून दिले आहे. पूर्वी सुके मासे थोडे अस्वच्छ पद्धतीने ग्राहकांना दिले जात होते. पण आम्ही आमच्या मत्स्य शेतकरी उत्पादक सहकारी संस्थेच्या माध्यमातून सुके मासे व्यवस्थितपणे निवडून स्वच्छ करून निरनिराळ्या आकारात कापून आकर्षक वेष्टनातून तसेच त्यावर या उत्पादनाची संपूर्ण माहिती देऊन विक्री केली, जी मत्स्य खवय्यांना देखील आवडली. त्याचप्रमाणे ताजे मासे सुद्धा याच प्रकारे हवा बंद करून आम्ही विक्री सुरू केली आहे. पारंपरिक पद्धतीने मासे विक्री करून मिळणाऱ्या नफ्यात या आधुनिक पद्धतीमुळे वीस ते तीस टक्के नफा अधिक मिळवून लागला आहे. भविष्यात आमच्या श्री चंडिकादेवी मत्स्य शेतकरी उत्पादक सहकारी संस्था मर्यादित वरवडे, तालुका जिल्हा रत्नागिरी यांच्यामार्फत विविध मत्स्यविषयक व्यवसाय आम्ही सुरू करण्याचा प्रयत्न करणार असून आमच्या पारंपरिक मच्छीमार महिला सभासदांना आर्थिक दृष्टी सक्षम करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. केंद्र सरकारने त्यासाठी आम्हाला मोलाचे सहकार्य केले असून त्या माध्यमातून केंद्र शासनाचे आभार मानते आणि भविष्यात असे सहकार्य आमच्या पारंपरिक मच्छीमारांना मिळावे अशी विनंती करते, जेणेकरून आर्थिक समाजाच्या दृष्टीला मागासलेला आमचा मच्छीमार समाज आर्थिक शौर्य प्राप्त करून विकासाच्या मुख्य प्रवाहात येईल.
श्रोतेहो, केंद्र सरकारनं प्रधानमंत्री मत्स्य शेती किसान समृद्धी योजनेसोबतच मत्स्यशेतीच्या विकासाकरता राबवलेल्या विविध योजनांमुळे व्यापारवृद्धी तर झालीच, शिवाय या उद्योगांतर्गत निर्यातीलाही मोठं प्रोत्साहन मिळालं. याविषयी आपली प्रतिक्रिया नोंदवताना रायगड जिल्ह्यातल्या सॅम डिस्कस ॲक्वा फार्मचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय खंडागळे यांनी सांगितलं.
गेल्या अकरा वर्षामध्ये एवढी डेव्हलपमेंट झालेली आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी बरेचसे स्कीम्स असे काढलेत, इनोव्हेटिव्ह स्कीम्स आहेत की मच्छीमार व्यवसाय हे खूप प्रगतीने वाढ केलेला आहे. गेल्या अकरा वर्षामध्ये स्टेक होल्डर्सची कन्सल्टेशन करून फिशरीज एक्सपोर्ट प्रमोशन आणि फिश फार्मिंगमध्ये खूप मोठे इनिशिएटिव्ह आलेले आहे आणि गव्हर्नमेंटचा प्रोत्साहन आहे. त्याच्यानंतर स्कीम्स सगळ्यात महत्त्वाचं लॉन्च झालेलं आहे ब्लू रेव्होल्युशन स्कीम. ह्या स्कीम अंतर्गत एवढे पुश मत्स्य व्यवसायाला भेटलंय आणि प्रगतीने फिशरमॅनला ग्रोथ झालेला आहे. मत्स्यशेती आणि मच्छीमार हे व्यवसायाला पहिले एवढं इम्पॉर्टन्स नव्हतं, पण गेल्या अकरा वर्षात एवढं इम्पॉर्टन्स आणि संधी देण्यात आली. गव्हर्नमेंटकडनं स्पेशल पुश आहे, स्कीम्स आहे आणि मेन आपल्या इंडियाच्या एक्सपोर्टमध्ये जर आपण चर्चा केली तर आपलं दुसऱ्या नंबरवर येतं की आपण लार्जेस्ट फिश एक्सपोर्टर आहे. तर हे एवढं अचीव करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली आणि आणखीन या येत्या वर्षामध्ये आपण खूप प्रगतीने बघू की मत्स्य हा व्यवसाय आपले कोस्टल एरियाज रिलेटेड आहे आणि याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट हे खूप होणार आहे. आणि मी हे नक्की सांगू शकतो की हे व्यवसायामध्ये आता एक व्हॅल्यू चेन आणि खूप डेव्हलपमेंट होत आहे. आता ही वेळ आली आहे की मत्स्य व्यवसाय आपले कोस्टल एरियाज ह्याला व्हॅल्यू वाढली आहे आणि आपल्याला एक मोठ्या प्रमाणात धंदा बिझनेस करता येईल.
श्रोतेहो, केंद्र सरकारनं गेल्या अकरा वर्षांमध्ये सागरी क्षेत्राशी संबंधित उद्योगांच्या विकासाकरता विविध योजना आणून या क्षेत्राला प्रोत्साहन दिलं आहे. देशाची आर्थिक उत्पादकता वाढवण्यासाठी केंद्र सरकार दळणवळण क्षेत्र अधिक कार्यक्षम आणि प्रभावी बनवत असून त्यासाठी देशाच्या किनारी नौवहन मार्गांचंही आधुनिकीकरण करण्यासाठी सरकारनं पुढाकार घेतल्याचं दिसून येतं. देशांतर्गत जलमार्गांच्या विकासामुळे सकारात्मक बदल झाल्याचंही दिसून येत आहे. गेल्या अकरा वर्षांमध्ये राष्ट्रीय जलमार्गावरील माल हाताळणीत जवळपास चार पटीने वाढ झाली आहे. केंद्र सरकारच्या या प्रयत्नांमुळे लॉजिस्टिक कामगिरी निर्देशांकांमधल्या भारताच्या क्रमवारीत गेल्या दशकात मोठी सुधारणा झाली आहे. एकूणच सागरी क्षेत्राचा समग्र विकास साधण्यासाठी केंद्र सरकार करत असलेले प्रयत्न वर्ष दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताचं लक्ष्य गाठण्यासाठीचं एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य स्नेहा कांबळे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन रश्मी पाटकर.